नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये शेती आणि सरकारी योजना. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्यातील हप्त्याची अपडेट सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारच्या महिला सक्षमीकरणासाठी सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे. ही योजना सुरू होऊन आज एक वर्ष पूर्ण झाले आहे. या एका वर्षात राज्यात अनेक महिलांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणण्यात यश मिळालं आहे. राज्यात महिला सक्षमीकरणाच्या क्रांतीची ही वर्षपूर्ती साजरी केली जात आहे. ही योजना यापुढे देखील अखंडपणे चालू ठेवण्याचा निश्चय महायुती सरकारने व्यक्त केला आहे. आता थांबायचं नाही असा स्पष्ट संदेश राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिला आहे. त्या म्हणाल्या, माझी लाडकी बहीण योजना गावागावात यशोगाथा निर्माण करत आहे आणि करत राहील. आता महत्त्वाचं म्हणजे जून महिन्याचा हप्ता देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. काही पात्र महिलांच्या खात्यामध्ये सुरुवातीला पैसे जमा होणार आहेत. ही माहिती महिला व बालविकास विभागामार्फत अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी तब्बल तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे आणि ही रक्कम लवकरच पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. चला तर जाणून घेऊया पैसे महिलांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार. एक जून पासूनच या पैशाचे वाटप सुरू झाले आहे. ही माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातूनही जाहीर झाली आहे. एक जून पासून पुढील दोन ते तीन दिवसात सर्व पात्र महिला भगिनींच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. तर भगिनींनो, तुम्ही जर या योजनेची लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यात लवकरच हप्ता जमा होणार आहे. हप्ता आला की खात्याची तपासणी करून खात्री करून घ्या. ही महत्त्वाची माहिती तुमच्या ओळखीच्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा हप्ता आला आहे हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र.